शहरात अनेक प्रभागात असलेल्या स्वच्छता कंत्राटदारांनी शॉर्टकट नीती अवलंबी म्हणून अनेक प्रभागात चक्क नागरी वस्तीतच कचऱ्याचे मोठे डम्पिंग यार्ड तयार केलेले दिसून येत आहे. आधी काहीच कचरा गोळा असताना आता नवसारी बस स्टॉप जवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे तयार झाले आहे. याच ठिकाणी मुलीचे आदिवासी वसतिगृह असल्याने दिवस रात्र याच घाणीच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम असल्याचे प्रतिक्रिया आमच्या सिटी न्यूज कडे अनेकांनी स्पष्ट केल्या. येथेच नागरी वस्ती असल्याने नागरिकांना सुद्धा डम्पिंग कचऱ्याचा त्रास आहे.
सध्या पावसाळ्याचे दिवस असताना शहरात नागरिकांनी आपल्या घरात, अंगणात, घरासमोर कचरा साठवून ठेवू नये. यासोबतच स्वच्छता ठेवणे गरजेचे झाले आहे. यात नागरिक स्वतः काळजी घेत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे. मात्र नागरी वस्तीतून सर्व कचरा गोळा करून रस्त्याच्या बाजूला नागरी वस्ती कचऱ्याचे डम्पिंग यार्ड तयार करणे हे सुद्धा नागरिकांच्या आरोग्याला उपायकारक ठरणार आहे. अशीच व्यवस्था आता शहरातील अनेक प्रभागात स्वच्छता कर्मचारी करीत असल्याचे दिसून येत आहे. असा प्रकार नवसारी बस स्टॉपच्या बाजूने असलेल्या खुल्या जागेत निर्माण झाला आहे. आधी काहीच प्रमाणात येथे कचऱ्याचे डम्पिंग यार्ड दिसायचे, आता येथे कचऱ्याच्या डम्पिंग यार्डने मोठे स्वरूप प्राप्त केले आहे. अशातच येथे मेलेली जनावरे पडून राहिल्याने नागरी वस्तीत दुर्गंधी पसरते. याचाच परिणाम शेजारीच असलेल्या आदिवासी मुलींच्या वसतिगृहावर झालेला आहे. दुर्गंधीमुळे वसतिगृहातील विद्यार्थिनी कमालीचे त्रस्त झाल्याच्या प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्या आहेत.
इथे जेव्हा कॉलेजला जाताना किंवा शाळेमध्ये जाताना इथनं खूप घाण वास येते, त्यामुळे डोकंदुखी किंवा वॉमिटिंग होतात. आणि आता पण इथे इतका बेकार वास येत आहे की इथे उभं राहणं सुद्धा शक्य नाही होत आहे.
महानगरपालिकेचे कचरा डम्पिंग यार्ड तत्काळ रद्द करून येथील कचऱ्याचा कायमचा नायनाट करावा अशा मागणीला आता नागरिकांनी वसतिगृहातील विद्यार्थिनी मागणी करत आहे.
पावसाळा सुरू आहे आणि जवळपास ही प्र प्रक्रिया निरंतर दोन हजार अठरापासून लगातार सुरू आहे. इथे क- मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो, त्यामुळे सगळीकडे घाणीचं आणि दुर्गंधीचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे आम्हाला भरपूर आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावं लागतं, जसं की डोकेदुखी, चक्कर येणे, मळमळ करणे आणि पावसाळ्यामध्ये हिवताप, मलेरिया यांसारखे गंभीर आजाराने मुली भरपूर त्रस्त आहेत. तर आम्हाला असं वाटते की हा हा जो कचरा आहे इथे नसून कुठेतरी दुसरीकडे टाकण्यात यावा. म्हणजे जरीही हा त्याची विल्हेवाट लावल्या जाते, पण पूर्णपणे नाही होत ना ते. त्यामुळे मच्छराचा आणि दुर्गंधी एवढी पसरलेली आहे की जवळपास सगळ्या मुलींनाच आरोग्याचा खूप त्रास होत आहे.
नवसारी येथील आदिवासी वसतिगृहाच्या गृहप्रमुख गायत्री पटेल यांनी अनेक वेळा महानगरपालिकेला पत्रसुद्धा पाठवले आहेत. यावर महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारची कारवाई व उपाययोजना केली नाही, अशी प्रतिक्रिया गृहप्रमुख गायत्री पटेल यांनी स्पष्ट केली आहे.
आमच्या मुली ते कचरा बाजूला टाकत असल्यामुळे नेहमी नेहमी बिमार पडून राहिले. रात्री सहा ते आठ मुली कंटिन्यू बिमार चालू आहे. त्यांना पत्र देऊनसुद्धा ते कोणतंच ॲक्शन घेतलेलं नाही आहे. आणि नगरपालिकाचं ब गाडीसुद्धा बोलवले, पण गाडीसुद्धा येत नाही कचरा उचलायला. आमच्या समोरही कचरा आहे आणि पाट हॉस्टेलच्या भिंतीजवळही कचरा टाकतात, पूर्ण गावाचा कचरा. ताप वगैरे आहे, ब त्याच्यामुळे भरपूर मच्छर होतात.
ते पाणी सांडून राहतात, तिथं सांडलेलं असतात, त्याच्यामुळे मग मच्छर होतात. आम्ही जेव्हापासून वसतिगृहाचे इथं दोन हजार अठरापासून त्रास आहे त्यांचा.
कंत्राटदारांनी तात्काळ सर्व कचऱ्याचा नायनाट लावावा, येथील पुन्हा कचऱ्याचे डम्पिंग यार्ड तयार करू नये अशी मागणी आता जोर धरताना दिसून येत आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.